लोकसभा निवडणुकीतील पराभवामुळं गलितगात्र झालेल्या कार्यकर्त्यांमध्ये ज्ञान फुंकण्याचं काम सध्या भाजपाच्या नेते मंडळींकडून सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या पांडुरंग परिवाराकडूनही पंढरपूर तालुक्यात सध्या बैठका घेतल्या जात आहेत. या बैठका म्हणजे विधानसभा निवडणुकीची तयारी की विधान परिषदेच्या आमदारकीसाठी चाललेले पक्षीय पातळीवरील दबावतंत्राचा एक भाग आहे, असा सवाल राजकीय वर्तुळात चर्चेला जातोय. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ हा सोलापूर लोकसभा मतदारसंघात येतो. या मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना सुमारे चाळीस हजारपेक्षा जास्त मतांचं लीड मिळालंय. वास्तविक पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील, मंगळवेढ्यातील दामाजी कारखाना, पंढरपुरातील परिचारकांचे दोन कारखाने, कल्याणराव काळे यांचा कारखाना असे रथी महारथींसोबत असतानाही पंढरपूर मंगळवेढ्यातून भाजपाच्या ऐवजी काँग्रेसला मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळे महायुतीसाठी तो एक धक्का होता. लोकसभा निवडणुकीच्या पराभवातून कार्यकर्त्यांना बाहेर काढण्यासाठी परिचारक यांच्या पांडुरंग परिवाराकडून पंढरपूर तालुक्यात बैठका घेतल्या जात आहेत. त्याला आगामी विधानसभा निवडणुकीची किनार आहे. भाजपाचे केंद्रात आणि राज्यात सरकार असून अनेक चांगल्या योजना राबवूनही लोकसभा निवडणुकीत मात्र माढा आणि सोलापूरमध्ये भाजपाला पराभव का स्वीकारावा लागला, याची कारणं या बैठकातून जाणून घेतली जात आहेत. तर दुसरीकडे विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पांडुरंग परिवाराची यंत्रणा कार्यरत झाली आहे. या बैठकीत विधानसभा निवडणुकीची चर्चा होतीये. सध्या महाविकास आघाडीला चांगलं वातावरण आहे, त्यामुळे परिचारक यांनी महाविकास आघाडीतून निवडणूक लढवावी असा आग्रह कार्यकर्त्यांकडून होताना दिसतोय. मात्र त्याबाबत निर्णय खुद्द माजी आमदार प्रशांत परिचारक हेच घेणार आहेत. विधान परिषदेची निवडणूक जाहीर झाली आहे, त्यासाठी सध्या प्रशांत परिचारक यांच्या नावाची चर्चा सध्या सुरू आहे. विधानसभा निवडणुकीत तिकीट मिळूनही यश अपयशाची चिंता करत बसण्यापेक्षा vidhan parishad पदरात पडून घेण्याचा प्रयत्न माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या गटाकडून होऊ शकतो. त्याच्यासाठीच सध्या पांडुरंग परिवाराच्या बैठका सुरू होत आहेत की काय, अशी चर्चा आता जोर धरू लागली आहे.